नंदुरबार लोकसभा महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी लाखोंच्या संख्येने शक्तीप्रदर्शन करत संजय टाऊन हॉलपासून ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी बैलगाडीतून आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघाले होते. नंदुरबारचे रस्ते आज रेकॉर्ड ब्रेक गर्दीने फुल झाले होते. आजच्या गर्दीतून काँग्रेसचा विजय पक्का असल्याचे चित्र दिसून आले. यंदा काँग्रेसचा गड राखण्यात महाविकास आघाडीला यश येईल. ॲडव्होकेट के सी पाडवी यांच्यासह उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी व महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते मंडळी आज नंदुरबारमध्ये दिसून आले. सकाळी दहा वाजेपासून वाहनांचा ताफा नंदुरबारमध्ये दिसून आला. नंदनगरीत आज सुमारे दहा वर्षानंतर काँग्रेसवासियांची संख्या लक्षणीय दिसून आल्याने अबकी बार गोवाल पाडवी खासदार अशा घोषणेने नंदनगरी दणाणून गेली. ढोल ताशांच्या गजरात असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नंदुरबार जिल्हा काँग्रेसमय झाल्याचे चित्र बघावयास मिळाले. जोरदार शक्ती प्रदर्शन करत ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. नंदुरबार लोकसभेत येणाऱ्या साक्री शिरपूर तसेच नंदुरबार शहरातील नामवंत दिग्गज नेते मंडळींनी आपला सक्रिय सहभाग नोंदवत या शक्ती प्रदर्शनात आपला जाहीर पाठिंबा दर्शवला. शक्ती प्रदर्शन बघता विरोधकांना चांगलीच धडकी भरेल असे सामान्य कार्यकर्त्यांमध्ये चर्चा देखील रंगली होती. या शक्ती प्रदर्शनात माजी मंत्री आमदार के सी पाडवी, माजी आमदार उदयसिंग पाडवी तसेच महाविकास आघाडीतील काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शरद पवार गट यांचे प्रमुख नेतेसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.